तिच्या हक्काचा माणूस एका दुसऱ्याच मुलीकडे जाताना बघितलेलं कुठलीच मुलगी किंवा कुठलाच व्यक्ती सहन नाही करू शकत.
सहन नाही करू शकत.
आदित्य सर खुश तर मी खुश.
मी
आदित्य सरांच्या आनंदातच मला माझा आनंद आहे. पारू आणि आदित्यचं लग्न, पारू आदित्यची जोडी, ती प्रेक्षकांची इच्छा आम्ही पूर्ण करू. पारूमुळे मला एक गोष्ट चांगली शिकायला मिळाली आहे की कुठल्याही संकटातून कसं बाहेर पडायचं. पारू खंबीरपणे स्वतःसाठी उभी राहील, स्वतःसाठी स्टँड घेईल. पारू जितकी बावळट वाटते तितकी नाही आहे, ती हुशारसुद्धा आहे. पारू मालिका सुरू झाली तेव्हा आम्ही सगळेच घाबरलो होतो की आम्हाला माहीत नव्हतं की प्रेक्षकांचा रिस्पॉन्स कसा असेल.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पारू मालिकेतील मेन हिरोईन गोंडस गोड अशी पारू माझ्यासोबत आहे. खरंच तू अशी सुद्धा गोंडसच दिसते समोरासमोर पण.
Thank you, thank you.
लुकबद्दल एकंदरीत काय सांगशील, कोणी डिझाईन केलंय?
आमच्या जे क्रिएटिव्ह मॅम आहेत मनस्वी सावंत, त्यांनी सगळी आमच्यासाठी शॉपिंग केली आहे आणि मी डोळे झाकून तिच्यावर विश्वास ठेवते. तू देशील ते सगळं छान असेल, मला फुल कॉन्फिडन्स असतो, त्यामुळे येस ती देते, मी रेडी होते आणि ही जी तुमच्यासमोर आहे ती अशी पारू.
गोंडस एकदम.
<laughs>
एंगेजमेंट होते आदित्याचं अनुष्काचं, सो तुझी काय भूमिका आहे, कसं वाटतंय, अर्थात तू नाराज आहेस, याबद्दल काय बोलशील?
ओके, सो आदित्य सर आणि अनुष्का मॅडमचं साखरपुडा होणार हे तर निश्चितच होतं. देवी आईंनी ठरवलं म्हटल्यावर कुणी काहीच बोलू शकत नाही आणि पारू तर कधीच नाही, कारण देवी आई पारूसाठी देवासमान आहेत. देवी आईंचा शब्द हा पारूसाठी अंतिम शब्द असतो कायम, त्यांच्यासाठी वाटेल ते करायला तयार असते. तसंच आदित्य सरांच्या बाबतीत सुद्धा पारूचं आहे. पारूचं आदित्य सरांवर जीवापाड प्रेम आहे. तिचं एका ॲडशूटमध्ये आदित्य सरांसोबतच लग्न झालंय, पण ते लग्न ते फक्त तिच्या बाजूने, तिने एका बाजूनेच ते नातं मानलंय. ते ती जगासमोर नाही आणू शकत, कारण कितीही काही झालं तरी पारू एक मोलकरीण आहे. आदित्य सर एक उच्च खानदानातले आहेत, तर ते दोघं कधीच एकत्र येऊ शकत नाही, कारण पारूचं शिक्षण त्यांच्या एवढं झालेलं नाही आहे. पारू एक घरकाम करणारी मुलगी आहे, ती गावाकडून आलेली आहे, साधी भोळी अशी. पण ती असं नाही आहे की ती एकदमच न शिकलेली आहे. ती शहरात येऊन किर्लोस्कर कुटुंबामध्ये राहून आदित्य सरांनी तिला बऱ्याचशा चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवल्यात, प्रीतम सरांनी तिला चांगल्या गोष्टी शिकवल्यात. त्यामुळे पारू इथून जी होती ती अपग्रेड होत होत शहरामध्ये राहत असल्यामुळे ती इथपर्यंत गेली. ती किर्लोस्कर कंपनीची ब्रँड अँबॅसेडरसुद्धा झाली आहे. पण कितीही काही झालं तरी देवी आईंच्या सुद्धा काही अपेक्षा असतील की माझी सून असावी तर पूर्ण शिकलेली, उच्च शिक्षित असावी.
आपलं किर्लोस्कर मेन्शन जे आहे इतकं भलं मोठं ते तिला सांभाळता यावं आणि पारूकडे बघता तर अजिबातच वाटत नाही की पारूला त्या सगळ्या गोष्टी जमतील.
हं. <chuckles> ओके.
पण येस, अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत ज्यामुळे पारू ही किर्लोस्करांची सून कधीच नाही होऊ शकत. पण पारूने ते नातं तिच्या मनातनं मानलेलं आहे, तिच्या बाजूने ती ते नातं निभावते, ती सगळ्या गोष्टी करते, ती सगळ्या विधी करते, ती सगळे रिच्युअल्स करते आदित्य सरांसोबतच्या ज्या असतात त्या. ती ते लग्न आपलं मानते, आदित्य सरांना आपलंसं मानते. पण पारू आदित्य सरांच्या प्रेमापोटी कधी जाऊन त्यांना सांगेल की माझं तुमच्यावर प्रेम आहे, ती कधीच व्यक्त होईल असं मला वाटत नाही.
ओके.
देवी आईंच्या काळजीपोटी, तिच्या बाच्या काळजीपोटी पारू कधीच नाही बोलणार, कधीच टोकाचं पाऊल उचलणार नाही असं मला वाटतं.
सो पारूला कोणत्या गोष्टीची खंत आहे का?
खंत हीच आहे की तिचा नवरा दुसऱ्या एका मुलीबरोबर लग्न करतोय, तो तिच्या आयुष्यात नसणार आहे. ज्या गोष्टी, ज्या सगळ्या म्हणजे तिच्या हक्काची गोष्ट, तिच्या हक्काचा माणूस एका दुसऱ्याच मुलीकडे जाताना बघितलेलं कुठलीच मुलगी किंवा कुठलाच व्यक्ती सहन नाही करू शकत.
सहन नाही करू शकत.
तर तीच सेम परिस्थिती पारूची सुद्धा आहे. अर्थात पारूला खूप दुःख होतंय, खूप वाईट वाटतंय, पण ती खुश पण आहे की, कारण पारूची टॅगलाईन आहे की आदित्य सर खुश तर मी खुश, आदित्य सरांच्या आनंदातच मला माझा आनंद आहे.
मी
सो येस, याच गोष्टीमुळे कदाचित पारू गप्प आहे आणि थोडीशी खुश सुद्धा आहे.
ओके. सो आता देवी आईंचं तू नाव घेतलंस, मध्यंतरी कटकारस्थान त्यांनी केलं होतं, तर त्याकडे तू कशी पाहतेस?
देवी आई आता पारूसाठी देवी आई म्हणजे देवासमान आहेत. तिला इतका कॉन्फिडन्स आहे की देवी आई ज्या गोष्टी करतील त्या विचार करूनच करतील. कुठलंच म्हणजे ती सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते की माझ्या देवी आई कधीच कुठलीच चुकीची गोष्ट करू शकत नाही. तुम्ही सगळे चुकात पण माझ्या देवी आई कधीच चूक करणार नाहीत.
हं, हं.
ती या गोष्टीवरून आदित्य सरांशी पण म्हणले की तुम्ही चुकीचे असू शकता पण आदित्य सर माझ्या देवी आई कधीच चुकू शकत नाहीत.
ओके.
सो येस, तिला देवी आईंवर पूर्ण कॉन्फिडन्स आहे की माझ्या देवी आई बोलल्या म्हणजे झालं, हेच फायनल आहे. देवी आईंचा शब्द पारूसाठी अंतिम शब्द असतो कायम.
ओके. सो आता अनुष्काचं साखरपुडा होतोय, तर त्यामध्ये अनुष्कासुद्धा आली आहे, ते पण कटकारस्थान करायलाच आलेली आहे.
बरोबर.
तर त्याकडे तू कशी पाहते?
साखरपुडा होणार होता, तो होतोय, होणार आहेच, तो झाला. पण मी एक आश्वासन मात्र देऊ शकते की प्रेक्षकांना जे अपेक्षित आहे पारू आणि आदित्यचं लग्न, पारू आदित्यची जोडी, ती प्रेक्षकांची इच्छा आम्ही पूर्ण करू, एवढंच मी आश्वासन देऊ शकते. आता कधी कसं कुठे ते मला विचारू नका, ते मला काही माहीत नाही, मी सांगूही शकत नाही, पण तेवढं आश्वासन देते की तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल.
सो खऱ्या आयुष्यात पारू नेमकी कशी आहे? अर्थात मालिकेमध्ये एकदम साधी सोज्वळ <chuckles> अशी आहे, तर अशी कशी आहे?
तुला काय वाटतं?
मला पाहून तर सोज्वळ आणि साधीच वाटतेस <laughs> खरंच.
<laughs>
पण आता तुझ्या तोंडून ऐकायचं आणि प्रेक्षकांनाही त्याचं एक असं वाटत असेल की बाबा नेमकं खरंच पारू कशी आहे.
ओके. साधी, सरळ, सोज्वळ तर मी स्वतःला नाही म्हणणार.
हं.
थोडासा निरागसपणा असेल कुठेतरी, पण हां, मला शांत राहायला आवडतं. मला सेटवर आलं की माझं काम करून माझी माझी राहायला, मला माझा माझा वेळ घालवायला खूप आवडतं. जशी पारू शांत आहे, पारू तुरतुरी पण आहे, ती धांदळट पण आहे, ती चुकीच्या गोष्टी करते सुद्धा, तशीच शरयूसुद्धा आहे, ती पण कुठेतरी चुकते. माणूस आहे म्हटल्यावर चुका तर होणारच आहेत. पण त्या चुकीच्या गोष्टीसुद्धा करताना तिची पारूसारखीच परिस्थिती होते. पण पारूमुळे मला एक गोष्ट चांगली शिकायला मिळाली आहे की कुठल्याही संकटातून कसं बाहेर पडायचं, कुठलाही प्रसंग आला तर आपण कसं त्याला टॅकल करतोय, हे पारू कॅरेक्टर करून करून मला त्याचा उपयोग शरयूमध्ये सुद्धा होतो.
हो.
सो येस, असे माझे आहेत काही काही छोटे छोटे एक्सपिरियन्स. असं बरंच सतत काही ना काहीतरी घडत असतं की माझ्याकडनं काहीतरी चुकले, पण मी त्यातनं पण कसं सावरून घेतलंय, कसं मी कोणाची समजूत काढते किंवा कसं मी त्या गोष्टी शांतपणे हँडल करते. तर येस, थोड्याफार गोष्टी आमच्यातल्या साम्य आहेत.
ओके. ही भूमिका जी आहे त्यामध्ये तुला कोणती गोष्ट आवडली आहे, कोणती गोष्ट नाही आवडली, असं काही आहे तुझ्या पात्रामध्ये?
आता जर प्रेक्षकांसमोर स्वतःला प्रेझेंट करायचं असेल तर सगळं आपलंसं मानून करायचं असतं, त्यामुळे कुठली आवडते कुठली नाही आवडते याची तक्रार नाहीच करू शकत.
हं, हं, हं.
पण मला असं वाटतं की पारू जो व्यंधळेपणा करते किंवा आता टिपिकल हिरोईन्स टाईप पारू कशी रडतेच आहे, किंवा मला खूप जणांकडनं अशा कॉमेंट्स येतात की पारू रडतेच आहे नुसती, काहीतरी बावळटपणा करते. तर येस, पारू आहे तशी, पारू करते बावळटपणा, पण एखादी वेळ अशी येईल, अशी परिस्थिती येईल, अशी सिच्युएशन येईल की पारू खंबीरपणे स्वतःसाठी उभी राहील, स्वतःसाठी स्टँड घेईल. तर मला असं वाटतं की पारू जितकी बावळट वाटते तितकी नाही आहे, ती हुशारसुद्धा आहे आणि ती नक्कीच तुम्हाला प्रूव्ह करून दाखवेल.
ओके. आता मेन मुद्द्यावर येऊ. आता आपण पॅलेसवर आहोत, तर हा पॅलेस तुला कसा वाटला? अर्थात एक सीरियलमध्ये एवढं भव्य दिव्य लग्न किंवा साखरपुडा होतोय, तर त्याबद्दल तुझं काय मत आहे? तुला एकंदरीत कसा अनुभव आहे? लाईफटाईम हे लक्षात राहील हे सगळं?
खरं सांगायचं झालं तर मराठी टेलिव्हिजनमध्ये इतकं ग्रँजर, इतकं वाईड, इतकं ह्यूज गोष्टी युजली होत नाहीत.
होत नाही. हं.
आणि मी हॅपी आहे की मला या सगळ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स घेता येतो आहे आणि सगळ्या गोष्टी बघता येत आहेत. आउटडोअर शूट्स करतोय आम्ही, ऑलरेडी आउटडोअर शूट करतोय साताऱ्यामध्ये पारू मालिकेचं, पण आत्ता आम्ही पुण्यात येऊन आउटडोअरच शूट करतोय आणि इकडचं सगळं हे पॅलेस आणि इकडचं सगळं एन्व्हायरमेंट सगळं खूपच जास्त भारी आहे.
हं, हं, हं.
आणि मला असं वाटतं की या सगळ्याचं श्रेय मी झी मराठीला, झी मराठीच्या सगळ्या टीमला, सगळे जे काही आमचे क्रिएटिव्हज आहेत, आमचे जे डिरेक्टर्स आहेत, सगळे जे DOPs आहेत, त्या सगळ्यांना मी याचं श्रेय देईन, कारण त्या सगळ्यांची मेहनत या शोसाठी लागलेली आहे. तर मला खरंच त्यांचं खूप कौतुक करावंसं वाटतं, कारण आम्हाला थोडा-थोडा ब्रेक मिळतो, आराम मिळतो, पण ते जीव तोड काम करतायत. जेवण, खाणं-पिणं सगळं बाजूला ठेवून, झोप वगैरे सगळं बाजूला ठेवून ते सतत काम करतायत.
ओके.
सो त्यांच्या सगळ्यांच्या मेहनतीने आणि अर्थात आर्टिस्टचा सुद्धा, ते सुद्धा हातभार लावतातच आहे. सो सगळ्यांच्या या मेहनतीने, युनिटीने, टीमवर्कने हे काम होतंय आणि इतक्या छान वातावरणात येऊन आम्ही काम करतोय. तो येस, मला खरंच खूप भारी वाटतंय.
सो आता अनुष्का झाली, पुन्हा आदित्य झाला, त्यांच्याबद्दल जर तुला सांगायचं असेल तर तू काय सांगशील? दोघांबद्दल काय बोलशील?
म्हणजे अनुष्का आणि आदित्य कॅरेक्टरबद्दल.
हां, येस, हां, कॅरेक्टरबद्दल आणि खऱ्या आयुष्यात ते कसे आहेत तुझ्याशी?
ओके. कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर अनुष्का मॅडम नेमक्या कशा आहेत हे पारूला कळलं नाही आहे.
हं, हं.
पारूचा पूर्ण प्रयत्न आहे की अनुष्का मॅडम कशा आहेत, दिशा मॅडमसोबत जे झालं, दिशा मॅडमचं आमच्यासोबत जे झालं तसंच तर पुन्हा काही होणार नाही आहे ना, कारण त्या आम्हाला फसवून गेल्या, त्यांच्यामुळे आम्हाला खूप वाईट एक्सपिरियन्स मिळाले. तर असं पुन्हा आदित्य सरांच्या बाबतीत, किर्लोस्कर कुटुंबाच्या बाबतीत होता कामा नये यासाठीची पारूची सगळी धडपड आहे. तर पारू शेवटपर्यंत काही ना काहीतरी शोध लावत राहील असं मला वाटतंय की अनुष्का मॅडम नेमक्या कोण आहेत, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, त्या नेमक्या कशा आहेत, त्या कशा वागणार आहेत, कारण छोटे मोठे एक्सपिरियन्स तर तिला आलेलेच आहेत वाईट अनुष्का मॅडमसोबतचे.
हं, हं, हं. येस, ड्रिंक वगैरे सुद्धा दिल्या होत्या. हं, हं.
हो. सो मला असं वाटतंय की कदाचित एका पॉइंटला पारू अनुष्का मॅडमचं सत्य जगासमोर आणेल सुद्धा.
ओके. सो सीन करताना काही गमती-जमती झाल्या किंवा काही असं कोणता क्षण जो कायम वगैरे तुला आठवेल असं काही?
<laughs> आता <laughs> ओके.
<chuckles> हं.
सो आता दिवस-रात्र एकत्र राहायचंय, काम करायचंय म्हटल्यावर फन एलिमेंट तर पाहिजेच आहे.
हं, हं, हं. हं, हं.
सो आमचे सतत काही ना काहीतरी मजा-मस्करी चालू असते. कोणाचं काही फंबल झाले तर आम्ही त्यांना चिडवतो किंवा मग मध्येच आम्ही चालता फिरता काहीतरी डान्सच करतो किंवा काहीतरी रील्स बनवतो.
हं, हं, हं. हं, हं.
रील्स तर कॉमन झालेलंच आहे. पण आमचे काही काही किस्से असतात किंवा आम्ही गप्पा-टप्पा, आमचा एक असा स्पेशल टाईम असतो की हां भाई आता बसूया, आपण बोलूया, एकमेकांशी गप्पा मारूया छान.
हं, हं.
सो येस, आम्ही सगळ्यांशी गप्पा मारत बसलेलो असतो.
ओके. किस्सा एखादा कोणता?
किस्सा म्हणजे आम्ही असंच आता जो एक किस्सा झाला इथे मधमाशांचा, तसाच आमच्या साताऱ्यामध्ये सुद्धा मधमाशांचे किस्से सतत होत असतात आणि आम्हाला त्याची आता यूज्ड टू झालो आहोत आम्ही आता त्या किस्स्यांना.
<laughs>
सो मधमाशांचं पोळं फुटलं आणि त्या मधमाशा आल्या आणि आम्ही सतत सगळे इकडे-तिकडे फिरवतो. काही जणांना त्या चावल्या, ही वाईट गोष्ट होती, पण आमची खूप दमछाक झाली होती.
बापरे!
हा एक्सपिरियन्स आम्ही कधीच नाही विसरू शकत.
सो एकंदरीत तू आता मगाशी रुटीनबद्दल बोलली, मेहनतीबद्दल बोलली, सतत तुम्ही दिवस-रात्र काम करता. तर तुझं रुटीन नेमकं कसं असतं रोजचं आणि त्यात स्वतःची काळजी कशी घेते? एकंदरीत प्रॅक्टिस वगैरे हे सगळंच त्या अनुभवाबद्दल काय सांगशील?
ओके. सो आमचा जो कॉल टाईम असतो सकाळी, तेव्हा आम्हाला 1 तासभर आधी किंवा अर्धा तास आधी वगैरे आम्हाला तिथे सेटवर जावं लागतं.
सो मला जेवढं शक्य आहे तेवढी मी माझी काळजी घेते, कारण मी घरापासून लांब राहते.
हं.
तिथे माझे आई-वडील नसतात, माझा नवरा नसतो किंवा माझ्या घरचे नसतात, माझी सासूबाई नसते किंवा कुणीच नसतं माझी काळजी घ्यायला. पण ते फोनवरून तरी बोलून बोलून किती बोलणार ना? सो जी काही काळजी घ्यायची आहे, मला माझं फिजिक फिट ठेवायचं आहे, मला फिट राहायचं आहे, फिट राहून मला काम करायचं आहे, फ्रेश राहायचं आहे, एनर्जेटिक राहायचं आहे.
हं, हं.
सो मला ज्या पद्धतीने स्वतःची काळजी घेता येईल तितकी काळजी मी घेण्याचा प्रयत्न करते. मी सकाळी मला वेळेत नाश्ता लागतो, तो नाश्ता मी करते. त्यानंतर मग मधल्या वेळात एखादं फ्रूट खावं किंवा काय, मग मी दुपारी फक्त एक भाकरी आणि भाजी इतकंच खाते, त्यासोबत थोडंसं दही किंवा मग थोड्या अर्ध्या तासाच्या गॅपने सॅलड वगैरे ते खाते.
ओके.
आणि एक साधारण 5-6 वाजता माझा शेवटचा मील होतो आणि मग त्यानंतर पूर्ण कंप्लीट ब्रेक घेऊन दुसऱ्या दिवशी सकाळी माझा नाश्ता असतो.
ओके.
सो ये जितकं हेल्दी मला खाता येईल, जितकं मला पाण्याचा वॉटर इंटेक मला ठेवता येईल, जितकं छान-छान मला खाता येईल, छान स्वतःकडे लक्ष देता येईल, या सगळ्यामधनं मला एक्सरसाइज करायची असते.
हं.
तितका वेळ नाही मिळत, पण माझा पूर्ण प्रयत्न असतो जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी एक्सरसाइजही करते. सो येस, स्वतःला फिट ठेवण्यासाठी जितक्या गोष्टी पॉसिबल आहेत तितक्या गोष्टी मी करते.
अच्छा, म्हणजे हा सुंदरतेचा राज आपण म्हणू शकतो.
<laughs>
<chuckles> ओके सर, आता शेवटचं, पारू ह्या मालिकेबद्दल तू काय बोलशील थोडक्यात? तुला काय वाटतं आणि प्रेक्षकांना शेवटी काय सांगशील?
पारू मालिका सुरू झाली तेव्हा आम्ही सगळेच घाबरलो होतो, की आम्हाला माहीत नव्हतं की प्रेक्षकांचा रिस्पॉन्स कसा असेल, त्यांना पारू आवडेल, नाही आवडेल, आम्हाला खरंच काही माहीत नव्हतं. पण काही काळानंतर आम्हाला इतकं भारी वाटू लागलं की अरे यार, आपण किती छान मालिका करतोय, आपण किती छान प्रोजेक्टचा भाग आहोत, हे आम्हाला जाणवलं. सो मला एकच विनंती करायची आहे की प्रेक्षकांनी आमच्यावर खूप प्रेम केलं आहे. आम्हाला अपेक्षाही नव्हती इतकं प्रेम प्रेक्षकांनी आम्हाला दिलं आणि कायम आम्ही गेलं वर्षभर आम्ही सतत TRPच्या रेंजमध्ये आम्ही सतत पहिल्या नंबरवर असतो, टॉपला असतो. सो हे सगळं प्रेक्षकांमुळेच. तर मी प्रेक्षकांना विनंती करेन की तुम्ही जेवढं प्रेम केलं तेवढं तुम्ही यापुढेही प्रेम करत राहा. तुमच्या प्रेमाची आम्हाला खूप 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 गरज आहे. सो येस, पारू मालिका नक्की तुम्ही बघत राहा.
Okay, so thank you so much आणि अशीच गोंडस राहा जशी की प्रेक्षकांना आवडते.
Thank you. <laughs> Thank you, thank you.
Thank you. <chuckles>